सरपंच भाऊही हसत होते बापा, रात्री म्हणतात रस पुऱ्या खाल्लो आणि आता तुमच्याही घरी रसपुऱ्याच का म्हणतात. पण शांताताई मस्त रस लागला म्हणत होते. हो खरंच रस छान जमला आहे, मस्त गावठी आंब्याचा आहे ना म्हणून. हो गावठी आंबे होते घरी म्हणूनच मी म्हटली आता रसपुऱ्याच बनवून घेते. पण ना मला चांगला नाही वाटत, मंजुळा काकूच्याही घरी तुम्ही रसपुऱ्याच खाल्ले आणि आता आमच्याही घरी तेच. काही नाही होत ना, आता आंब्याच्या सीजनमध्ये जास्त तर पाहुणचार आंब्याचा रस आणि पुऱ्याच बनवतात. काही नाही होत, आवडते तसा मला आंब्याचा रस. हो काकू, आईंना ना आंब्याचा रस खूप आवडते. दोन तीन दिवसामध्ये आमच्या इथं बनवतच राहा तुम्ही. पण माधुरी ते घेतले आंब्याचा रस एवढा टेस्टी नाही लागत, छान रस लागला हा. मी तर दोन वाट्या पिऊन टाकली. घ्या घ्या नंदाबाई, जेवढा पिऊशा वाटते तेवढा प्या, आहे पुष्कळ. हो आमच्या इथले हे माधुरीचे बाबा रस जास्त पेत नाही, पण तुमच्या घरी दोन वाट्या रस पेला. हो मम्मी, मंजुळा आईच्या घरी तर पप्पाजींनी एकच वाटी रस पेला. असं का, एकच वाटी पेला का? इथे तर दोन वाट्या पेला बापा. हं, ते कसा आता त्यांच्या घरी घेतले आंब्याचा रस होता, नाही म्हटलं तरी त्या आंब्याच्या रसाची टेस्ट वेगळीच लागते आणि ह्या आंब्याच्या रसाची टेस्ट मस्त वेगळीच लागते. घ्या घ्या पुऱ्या घ्या, हं संपल्या पाहिजेत पुऱ्या, पूर्ण फिनिश करा. भजे भजे खा ना, भजेही नाही खाल्ले. खातो ना खातो. हम्म मस्त मस्त शांता काकू, मस्त भजे भजे मस्त जमले, कुरकुरीत एकदम. नंदाताई मग हे गावाकडली तुमची शेती कोण करते? ठेक्यानेच देत होतो आम्ही, पण यावर्षी करणार आहोत घरी. आता आमच्या इथं हे म्हणतात यावर्षी करू म्हणतात. असं का, आता मग इकडेच तर राहावं लागेल तुम्हाला शेती करायला तर. हो तिथं गावी घर वगैरे आहे ना, तिथंही जमते राहायला. आता महेंद्राना सुनबाई राहतील ति तिकडे, आम्ही राहू इथं. कामं वगैरे झाले की मग जात जाऊ. पण परवडेल का म्हटलं शेती करणं इकडे येऊन? अहो ताई, आम्ही शेती ठेक्याने दिला तर ते का करतात, झाडं बिडं कापून नेतात घरी. आता असं कुठं होते का? हं? ठेक्याने शेती दिलो तर सगळ्या झाडं गिडं सगळेच दिलो का आम्ही? आणि पैसे पण एकरी फक्त तीन हजार रुपये देतात, त्याच्यापेक्षा बटाई देत जा ना. नाही करत बापा, बटाई नाही करत, खूप मातले लोक आहेत आमच्या गावचे. इनबाई तुमचे घरवाले नाही करू शकत का शेती बीती? आहेत घरवाले, पण का करतात, शेती करायला नाही पाहत. दुसऱ्यांची शेती करतात आणि आमची शेती नाही म्हणतात करायला. काऊन असं काऊन? पहिले ना आम्ही घरवाल्यांनाच दिला होता बटाई करायला, तर ते तिसर बटाई म्हणतात, एक भाग आम्हाला आणि त्यांना दोन भाग, आणि खर्चही अर्धा अर्धा म्हणतात. मग कुठं परवडते का? आणि फसल बिसल मस्त काढतात, खत शेणखत वगैरे टाकायचा काही नाही. हं? आम्ही ते शेणखत वगैरे घेऊन देतो. कोणी सांगतात की हे आपल्या वावरामध्ये टाकतात, तुमच्या वावरात टाकत नाही म्हणून. म्हणून हे म्हणत आहेत की यावर्षी आपण घरी करून पाहू. नाहीतरी आता पावसाळ्यामध्ये कामं बिमं त्यांचे बंदच राहतात हे. हो हो तुमच्याही म्हणणं बरोबर आहे म्हणा, आपण घरी शेती केला तर ते वेगळीच राहते. अरे बापा का सांगू शांतताई तुम्हाला, जेव्हा आम्ही बटाई दिलं होतं ना आमची शेती, हं, वावरामध्ये जात होतो तर असे धुऱ्याला एवढा गवत राहत होता, धुऱ्याने जायची हिंमत नव्हती होत, लक्षच नव्हते देत बरोबर, म्हणून मग ठेक्याने दिला. आता मला सांगा, आमच्या शेतीवरचे झाडं त्याला कापायला कशाला पाहिजे? बट्ट्यानं काप कूप करून वीक वाक केलं आणि ते बारीक सुरीक काळ्या नेलं असेल घरी. असे लोक आहेत बापा. पहा ना, आम्ही आमच्या घरी बटाई करतात. हं, पाच एकर आहे आमच्याकडे बटाई. तर जो जो पिकते त्या शेतीमध्ये तो तो सगळा सामान आम्ही देतो त्या मालकाला. मी तशीच तर म्हणतो, पूर्ण नको द्या, अर्धाही नको द्या, पण काहीतरी द्या बापा. जसे चार पायल्या तुरी झाल्या तर पायलीभर दिल्या तर तेवढंच समाधान. तसे नाही म्हणतात ना आमच्या घरचे लोक, मोठे हरामी आहेत. हां, लोकांच्या खाऊन आपला नाही देऊ असे वाले आहेत आमच्या गावचे, आमच्या घरचे लोक. आता चल बाबा म्हणते माणूस, आपण का तिथं भांडण करत बसायच्या. हां, गेला तर आठ दिवस राहते माणूस. हो हो, करा करा, घरीच करा मग तुम्ही. माधुरी, तुम्ही तर खूप वेळ लावले हां रजनीच्या घरी. हां, खूप वेळ लावले ना, खूप वेळपर्यंत बसले का त्यांच्या घरी? नाही नाही मम्मी, जास्त वेळपर्यंत नाही बसला. तू आली इकडे आणि आम्ही अर्धा तास बसला तिथं. मग माझा मोबाईल घरीच होता तर घरी गेला, म्हणलं आता मोबाईल धरून इकडे येऊ. तर यांचे ना मिस कॉल होते, फोन केला असतील. आता घरी मोबाईल होता, कोणीच नव्हते. तर मग तुझ्या जवयाला फोन लावली मम्मी. का म्हणत होती तर? बाबा आज येत आहेत म्हणून सांगितलं. हो बाई, आजच येत आहेत का? हो मम्मी, आजच येत आहेत. हो हो, माझ्यासोबतही बोलले, आज येतील सायंकाळपर्यंत. उद्या सकाळीच मग आम्ही निघून जाऊ. बापा बापा, असं कसं उद्या सकाळीच निघाल? आता रात्रीच्या जेवण तर कोणताच्याच घरी आहे तुमच्या? ते काही नाही येईन बाई, आता येवाई येतील तर एक दिवस तरी थांबावं लागेल. आता माझ्या हातामध्ये काही नाही आहे बापा, ते थांबतील तर मी थांबील, मला काय. आता झाला ना मी चार पाच दिवस झाला थांबलीच आहे इथं. मी कुठं घाई करत आहो, कुठंही पोट भरला झाला आपला, असं काम आहे. शांता काकू, हे सोनूसाठी ताट बनवून ठेवलं तर याचच आहे ना सोनू? हो बापा, हात पाय धुवून येतो म्हणाला आणि याचच आहे. त्याला लाज वाटली का का तर काय माहीत. हो हो, इनबाईची लाजच वाटली असेल. अहो इंदूचे बाबा, किती पाऊस येऊन राहिला बाबा. हं, रोज रोज पाऊस येऊन राहिला, एकही असे तुरी बिरी लावून नाही देत आहे, काळा काळा होतच येते.
अरे तर आता पावसाचे दिवस आहे तर पाऊस येईल नाही तर का? हं? पावसाची आवश्यकता आहे ना.
का पावसाची आवश्यकता आहे म्हणता? हं? आता नाही येईल आठ दहा दिवस ना तरी काही आवश्यकता नाही आहे. आता ज्यांचे साधन आहे त्यांनी परे भरला, बाकी ज्यांचे साधन नव्हते त्यांचे परे व्हायचेच आहेत, जमून नाही राहिले ना परे त्यांचे तर.
हो तो तर बरोबर आहे म्हणा, तू म्हणते तर.
अहो इंदूला फोन लावा ना थोडा, त्यांच्या गावी तर पाणी नाही आहे म्हणत होती, परवाच्या दिवशी फोन केला होता ना. आता हा आजचा पाऊस आला का तर का माहीत, लावून बघा बरं फोन. आणि माधुरीची सासू आली आहे हां आंबेखानीची म्हणून, गेली का का तर काही फोन बिन केला नाही आता परवाच्या दिवसापासून. नाराज झाली असेल माझी पोरगी.
कशाला नाराज होईल तर?
अहो मला ये म्हणत होती ना गावी ये म्हणे, माझी इवाईन आली म्हणे तर आई तू ये म्हणत होती. आता हे शेतीचे कामं आले ना, तिकडे गेली असती का मी?
नाही होत नाराज, तेवढी समजदार आहे माझी पोरगी.
हो नाराज नाही होत तर मग फोन नाही केला ना?
आता कामात असेल, पाहुणे आली आहे तर.
हो तर म्हणूनच तर म्हणते तुम्हाला लावा म्हणून.
अहो लागला का?
बेल जाऊन राहिली. हॅलो नमस्ते मामाजी. अजी नमस्ते नमस्ते जावई बुवा.
हिट बापा, पोरीला फोन लावा म्हणलं तर जवायला फोन लावला.
कुठं आजी जावई? अजी मामाजी घरीच आहो ना, घरीच आहो. काहून आज वावराकडे गेले नाही का? आलो मामाजी मगाशीच वावराकडून. अं, शांताराम भाऊच्या इथं जेवण होता, त्यांच्या घरी जेवण करायला गेलो होतो. आत्ताच आलो जस्ट घरी. असं का? शांतारामच्या घरी कशाचं जेवण होता? अं, हे इनबाई आली आहेत की नाही, तर जेवण ठेवलं होती त्यांनी, तर आम्हाला पण बोलवला. असं असं. अं, बाई बाई कुठं आहे तर? अं, ते त्यांच्याच घरी आहे, याचीच आहे, येईल म्हणा आता. असं का? का म्हणते जी जावई, पाऊस पाणी का म्हणते तुमच्या गावाकडे? का मामाजी, एकही पाऊस नाही येऊन राहिला आमच्या गावाकडे. का म्हणता जी? हं? आमच्या गावाकडे तर दररोज पाऊस येऊन राहिला आणि तुम्ही म्हणता काय तुमच्या गावाकडे पाऊस नाही आहे म्हणून? अजी हो ना जी मामाजी, हे दोन चार गाव पाऊस येऊनच नाही राहिला. आजूबाजूला पाऊस पडते पण आमचे हे दोन चार गावच सोडलं ना पावसाने. आजचाही पाऊस नाही आला का? नाही नाही मामाजी, आजचाही पाऊस नाही आला. काळा काळा तर झाला होता पण कोणाकडे पडला कोणाकडे नाही तर माहीत नाही, पडलाच नाही आमच्या गावी. इकडे तर चांगला पाऊस आला बाबा. हं? वावरातून यावं लागलं आम्हाला. काय म्हणता, खूप पाऊस आला तिकडे? हो ना जी जावई, खूप पाऊस आला इकडे. पूर्ण ओले झालो होतो तर घरी आलो मग वापस आम्ही. चांगला आहे चांगला आहे, तुमच्या गावाकडे पाऊस येते, पाठवा इकडे आमच्या गावी पावसाला. नाही तर एक काम करा ना जी मामाजी, या ना गावी या, म्हणजे पाऊस तुमच्या मागे मागे येईल आमच्या गावी. अजी नाही जी जावई, आता काही जमत नाही, तुरी बिरी लावून व्हायच्याच आहेत. का माहीत नाही म्हणता मामाजी, जे जेव्हा बोलवावा तेव्हा तुम्हाला जमतच नाही, कामच राहतात. आता कामच आहेत तर का काम नाही तर का म्हणायचं. धनपाल आहे का नाही का? आहे ना आहे, सीजनवर गेला होता, आता इकडेच आहे. त्याला म्हणलं मागे परा पेरून टाकता, ऐकलं नाही. हं, आता पावसानं जी सुरुवात केली तर ब- थांबूनच नाही राहिला, परे भरायला नाही जमत आहेत. आणि आमच्या इकडेचे परे वारून राहिले. हं, परे भरला तर ते वापत नाही आहेत, पाणी नाही आहे तर. आता ज्यांचे साधन आहे त्यांचे परे जगत आहेत आणि ज्यांचे साधन नाही आहेत त्यांचे परे मेले, दुसऱ्यांदा त्यांना भरावं लागेल. हे घ्या इंदू आली, बोला इंदू सोबत. हो हो.
हां बोला बाबा.
अरे तुझी आई बाबा माझ्या मागे लागली, फोन लावून द्या फोन लावून द्या म्हणून. इंदू फोन काऊन नाही केली आपल्या आईला तू? हा
परवा केली होती ना बाबा.
हो परवा केली होती, पण अं, करायला पाहिजेच होता ना. ते म्हणते माझी मुलगी नाराज झाली म्हणते, मी गावी नाही गेलो तर म्हणते.
म्हणून काही फोन लावत नाही आहे म्हणते.
नाही नाही बाबा, तसं काही नाही. द्या ना ताई, कुठं आहे?
घे बोल आपल्या आईसोबत.
हां बाई, नाराज झालीस का बेटा? नाही ना आई, नाराज कशाला होईन. आता बेटा वावरा शेतातले कामं आले आहे, नाही तर आली असती. हो हो, मलाही समजते नाही. आता नाही जमला तुझ्या तर नाही आली, त्याच्यासाठी कशाला नाराज होईन मी? नाही म्हणला त्या दिवशी परवाच्या दिवशी फोन केली होती आई ये म्हणून, माझी इन आली आहे तर ये म्हणून, तर काही मी आली नाही. तर म्हणला माझी पोरगी नाराज झाली का का बापा फोन नाही आला तर, म्हणून ना तुझ्या पप्पांना लावून द्या लावून द्या केली. तसं नाही आई, आता इनबाईसोबतच इकडे तिकडे जाणे, मांदी बसायला वगैरे. काल कपडे घ्यायलाच गेलो होतो. कपडे कोणासाठी? आता माझ्या इनीला आंबे खाण्याचे आणला तर कपडे नाही, साडी वगैरे द्यावा नाही लागेल का? हो तर ऐरात होत्या तरी तुझ्या, कशाला साडी घेतली? हां, चांगल्या चांगल्या साड्या होत्या ना ऐरामध्ये. हो आई, होती एक आवडली होती मला, आणि ते शिवायलाही टाकली मी ब्लाऊज. पण ना आई ते साडी डॅमेज निघाली, फाटली होती. मा कोणाच्या घरची होते ते तशी फाटली फुटली साडी आणतात? नाही आई, ते त्यांची काही गलती नाही, खोलून वगैरे काही बघितलं नाही, पूर्ण पॅकच होती ना. आता दुकानातही खोलून नाही बघितलं असतील. मामाजीच्या इथलीच तर होते साडी. हो का बापा, ते तर तुझी मामी म्हणत होती ना हजार रुपयाची साडी घेतलं म्हणून आपल्या भासीसाठी. हो हो आई, हजार रुपयाची साडी आहे ते, असेलही हजार रुपयाची साडी. चांगली दिसत होती, आवडली होती मला. मी म्हणलं हे इनबाईला शिवून टाकीन ब्लाउजीच्या, पण आता ते डॅमेज निघाली. आता ते टेलरिंगनं खोलून पाहिलं तेव्हा तिला दिसली. आता मी कशाला खोलते, त्या मामीची वगैरे काही गलती नाही आहे. झाला का तर तुझ्या इनीचा पाहुणचार वगैरे झाला? हां हो झाला ना. आता काल मंजुळा काकूच्या घरी होता रात्री, आता आत्ता चला आम्ही जेवण करून शांताबाईच्या घरी होता जेवण, आणि रात्री आता कुंताच्या घरी आहे. बढिया काम आहे, चांगलं आहे, मस्त. हं मस्त असे पाहिजेत बापा शेजारी पाजारी, नाही तर आहे ते आमच्या घरासमोर. हं एक कप चहा प्यासाठी कोणाला बोलवत नाही. नाही नाही आई, तसं काही नाही आहे. तूही येते तर तुलाही बोलवतात ना. हां बोलवतात की नाही? नाश्ता करायला चहा प्यायला बोलवतात. हो तर मी म्हणतो तरी तुमच्या गावचे लोक मस्त आहेत. हं? मस्त तुमचे घरवालेही छान आहेत आणि शेजारीही छान आहेत, एकमेकांना बोलवतात. मी बोलवते नाही त्यांच्या इथं पाहुणे आले तर. हो तसं तर बोलवा लागते बेटा. हं? आपण बोलवून ते वाजता तेही बोलवतील ना. आता त्या ललिताच्या घरी जायचं आहे आई, आणि सूर्यकांताच्या घरी. आता तर जेवण वगैरे पोटभर झाला म्हणा, आता जाऊ फक्त, नाही तर ते नाराज होतील. मग आता नाश्ता बिस्ता काही करू नाही त्यांच्या घरी. हो हो बोलवला तर चालले जा बेटा. माधुरी कुठं आहे तर? आई माधुरी ना कुंताच्या घरी गेली. ते कुंताची मुलगी पिंकी ते आली होती शांताबाईच्या घरीच, तर तिच्यासोबत गेली ते, आणि रात्रीच्या जेवण आता त्यांच्या घरीच आहे, तर ते गेली मग. आणि तुझी इन तर त्या इनबाई आता आराम करत असतील थोडासा, जेवण बिवण झाला तर. आता मी फोनवर बोलत होते तर ते गेले आतमध्ये. असं असं. आई झाल्या का तुरी बिरी लावून? कसं आहे पाणी तुमच्या गावी? बापा बापा पाण्याचा काही सांगूच नको. हं आठ दहा दिवस झाले खूप पाऊस येऊन राहिला. मा आई आमच्या इकडे तर एकही पाऊस नाही आहे बापा. आजूबाजूला पडते पण आमच्या हे दोन चार गावं ना पाऊसच नाही येऊन राहिला.
आई परे ना आमच्याकडले पूर्ण कोमेजून गेले. आता साधन आहे तर तिथं पाणी वागवतं, आता जिथं साधन नाही तिथं मरून राहिले तिथले परे तर. मग झाले का आई परे वगैरे पेरून झाले? नाही ना, हा पाऊसच येते, परे राहिले पेरायचे. आता पाहू, आता इऱ्यानं वगैरे टाकावं लागेल. आता ते रापडीनं टाकली होती धुऱ्यावर माती, तर सबान करून तुरी लावणे होते. तर गेलो होतो बाबा, तुझी वहिनी आली होती, मी गेली होती, न, हा, धनपालही होता, चारही जण होतो आम्ही गेलो होतो. तर तर झाले दोन तीन धुरे झाले आणि जे पाऊस आला आलो घरी, पूर्ण ओले होऊन गेलो होतो आम्ही. असा म्हणजे आताही पाऊस आला का? इकडे तर काळा काळा झाला पण पाऊस नाही आला. आता कधी येते ना कधी नाही तर माहीत नाही. <laughs> तुझी इन आली आहे की नाही म्हणून नाही येत असेल पाणी. हो ना आई, तसंच काही दिसते बापा या पाण्याचाही. चल ठीक आहे बेटा. हो आई ठीक आहे ठीक आहे.
इंदू, मी वावराकडे चाललो.
हो ठीक आहे ना, लवकर याल. अजून इवायांना आणायला जावं नाही लागेल का स्टेशनवर?
हो हो, येतो ना, लवकर येतो.
तर मी का म्हणते, फोन लावून घ्या त्यांना, किती वाजेपर्यंत येते ट्रेन तर.
ते माहीत आहे ना, पाच वाजे येते ना ट्रेन.
हो तसं नाही राहत ना, कधी लेट राहते. हं? तर म्हणून फोन करून विचारून घ्या.
हो हो, विचारीन विचारीन.
अं, मी काय म्हणते, आता ललिताच्या घरी चाललो आम्ही. इनबाईला नेतो ललिताच्या घरी बसायसाठी, आणि मग तिकडेच्या तिकडे सूर्यकांता नाही सांगितलं ना, तिच्याही घरी नेऊन घेतो. नाही तर मग मला म्हणतील बाबा आमच्या घरी आणले नाही, आमच्या घरी नाही आणले म्हणून.
हो हो, जा ना तर जा.
जर तुम्ही घरी आले तर फोन कराल, हं? येऊन जाईन मग मी घरी.
का पाच वाजेपर्यंत तिकडेच राहाल का बसून?
अहो आता तर तीन वाजून गेले. हं? नाही म्हटलं तरी ललिताच्या घरी एक तास आणि सूर्यकांताच्याही घरी एक तास बसणे होतेच. येऊ म्हणा पाच वाजेपर्यंत, पण जर नाही झाला तर फोन करून घ्याल म्हटले, येऊन जाईन.
हो हो हो, ठीक आहे ना.
आणि चहा बनवू का?
हो, बनवत असतील तर पाय बाप्पा, बनवून घे.
ठीक आहे ना, तुमच्या पुरताच बनवते, मी वगैरे पेत नाही. आणि इनबाई पेतात का तर विचारून घेते.
काहून तर तू तू काऊन नाही पेत?
अहो आज दोन तीन वेळा चहा झाला आणि आता ललिताच्या घरी जाऊन तिच्याही घरी होईलच चहा, मग सूर्यकांताच्या घरी. हं? आता नाश्ता तर नाही म्हणून म्हणा, नाश्ता खायसाठी पोटामध्ये जागा नाही आहे तर, पण चहा तर प्यावा लागेल ना, नाही तर का नाराज नाही होतील का? हं? आमच्या घरी आल्या आणि चहाही नाही पिला असं होते ना मग.
अं, ठीक आहे ठीक आहे, माझ्यासाठी बनवून दे एक कप आणि इनबाई पेतात का तर विचार.
हो हो. बापा ललिता ताई, मोठ्या चढावडानं झाडझूड होऊन गेली ना तुमची तर. गहू वगैरे नाही निवडले का? तर म्हणलं आता झाडून टाकते. गहू साफ केले का? हो आता मग बाबरा उरात जावं लागेल, मग काही वेळ मिळणार नाही. पाच सहा पायल्या गहू निवडले आणि तांदूळ केली दोन तीन कुडं. माझेही आहेत ताई गहू निवडायचे आणि तांदूळही आहेत पाकडायचे, दोन तीन पायले असतील पाकडले फक्त. माझे तर कपडे शिवायचे राहतात, कसा करीन तर काही समजत नाही. त्या गंगू मावशीला काम नाही बोलवत तर? हं? गंगू मावशीला बोलवून घे, करून देते ना. हो तसाच करावं लागेल, गंगू मावशीलाच बोलवा लागेल.
कुठे चालली तर सूर्यकांता? कुठं नाही, तुमच्याकडे चालली होती. माझ्याकडे कशासाठी, कोणता काम आहे? दूध आहे का म्हणत होती, दूध असेल तर द्या ना कपक. काहून आज दूध नाही नेली का? नाही नाही, दूध नेली होती पण मांजरीनं तोंड लावलं. गरम करून ठेवली ओट्यावर, आता म्हणलं गरम आहे, हां फ्रीजमध्ये थोडा वेळ नाही ठेवत, तर कुठून आली ना कुठून नाही तर माहीत नाही, तोंडच लावलं, सगळं दूध टाकावं लागलं. सूर्यकांता दूध तर आहे म्हणा आमच्या घरी, पर आमच्याच कामाचं आहे. मी ते सरपंच ताईना तिच्या इनीला बोलवली आहे, तर आता त्या येऊ म्हणत बापा दोन तीन माझ्याकडे. आता तीन तर वाजले, याचेच आहेत. ते आल्यावर मग मलाही चहा बनवा लागेल, जास्त तर आहे नाही दूध, तुला देईन तर मग मला नाही होणार. असं का, तुमच्या घरी येणार आहेत का बसायला? मी सांगितली होती बाबा, हं आल्या नाही म्हणत होत्या चार एक वाजेकडे येऊ म्हणून, तुमच्या घरी आल्यानंतर येऊ म्हणत होत्या. हो हो, मी सकाळीच गेली होती बोलवायला, तर म्हणाल्या त्या रजनीच्या घरी जातो म्हणाल्या, आणि मग शांतताईच्या घरी जेवण आहे म्हणत होत्या. आता तीन एक वाजेकडे येऊ म्हणाले तर याच्याच आहेत. राहू द्या मग, तुमच्या पुरताच आहे म्हणता ना, आता नाही आहे तर का करू आता, मग कडवीच चहा बनवीन. काही नाही होत ना सूर्यकांता. आता पाय, आता तुला दूध देईन तर मग आमच्या घरी राहणार नाही. हं का म्हणतील सरपंच ताई, का म्हणेल हिच्या घरी दूध होऊन म्हणेल दुधाची चहा नाही बनवलं म्हणेल. मग तू वाटल्यास कडवी चहा देशील ना तरी चालेल, पण माझ्या सोबणार नाही. किती वेळ आता कडवी चहा देते लोकायला ना, आता सांगते सोबणार नाही म्हणून. सांग बरोबर म्हणतो का नाही मी? हो हो ललिताबाई बरोबर आहे तुमच्या.
अरे ललिता,
काय झालं?
अरे सूर्यकांता कशासाठी आली होती?
ते ना दूध मागायला आली होती.
काहून सकाळी तर दूध घेऊन गेली ना ते?
मांजरीने पेलन म्हणते दूध.
देऊन काहून नाही दिली तर मग? हं? थोडासा देऊन दिली असती, घरी होता ना दूध.
किती दूध आहे तर घरी? हां, आणि पाहुणे येणार आहेत तर मग चहा कशाची बनवली असती?
अरे तर एकात पाव आहे ना दूध, हा एकात कप देऊन दिली असती, बाकीच्या चहामध्ये झाला असता.
तुम्हाला नाही समजत, चांगला गोल्डन चहा बनवा लागते. चांगला पाच सहा कप चहा बनवासाठी हं एक कप दुधामध्ये होते का? गाईचं दूध एक तर पातळ राहते. मस्त प्युअर दुधाची चहा बनवीन, तेही आठवणीत ठेवतील की नाही ललिताच्या घरी मस्त चहा मिळाली म्हणून.
ललिता बनव ना तर आता चहा बनव ना.
अहो थांबा ना, तीन एक वाजेकडे येऊन म्हणाले, येतील ना आता, मग सोबतच तुम्ही प्याल.
ते बायामध्ये मी का करीन, जातो मी बाहेरच जातो.
काय झालं हो, का पुटपुटून राहिले?
काही नाही, येतो मी पाच दहा मिनिटात.
या या. चल बाबा पटपट झाडू दे, थोडासा हातपाय वगैरे धुवून घेते, पावडर बिवडर लावून घेते. आत्ताच आठवण केली तुमची मी. हो का? हो खरंच आत्ता बस झाडता झाडताच आठवण केली. मी म्हणलं याच्याच आहेत बापा म्हटलं, तीन वाजे येणार होत्या तर. आणि माधुरी नाही आली ना? ललिता माधुरी ना ते कुंताच्या घरी गेली. ते कुंताची पोरगी पिंकी ते आली होती शांतताईच्या घरी, हं तर तिच्यासोबतच गेली.
तर मग आता मी चाली बापा इनबाईच्या सोबत. नाही नाही, चांगलं झालं ना तुम्ही आले तर. तसे नाही म्हणत माधुरी काऊन नाही आली असं नाही का. ललिता लाव ना झाडू लाव. झाला झाला, झाडझुडच झाली. चला चला आतमध्ये चला. ललिताबाई तुमच्या तर मस्त घर आहे. आहे बापा, कवेलू बिवलीच्या स्लापाचा नाही आहे. नाही नाही, कवेलूचेच घरं छान होतात उन्हाळ्यामध्ये. स्लाबचे घरं तर एवढे गरम होतात काही सांगा नको. आमच्या गावी ना कवेलूच्याच घर आहे, असं वाटते इकडेच राहावा गावीच. तिकडे स्लाबच्या घरामध्ये राहूनच नाही होत. तसं कूलरही चालू राहील ना पंखाही चालू राहील तरी पेलत नाही गरमी. हो हो, तो तर आहे म्हणा, आम्ही तर कूलर लावतच नाही, पंख्यातच होते आमच्या. चला चला आतमध्ये चला, इकडे बाहेरच गोष्ट सांगता. काही नाही होत ना बाहेरही बसून तरी, मस्त झाडाची सावली आहे, चांगला वाटते. <laughs> नाही नाही, आता इनबाई आमच्या घरी पहिल्यांदा आल्या, हं? सगळा घरगीर दाखवा नाही लागेल का? हो हो, तो पण आहे. चला मग. मला तर वाटलं ताई वावरात गेली का का बापा तू? नाही हो कोणता, कुठं वावरात जाणे होते हं? दुपारचं जेवण राहिला तर कुठं नाही जमत. जेवणालाच बारा एक वाजते ना, बरोबर एक दीड वाजला जेवणालाच. तसं तर स्वयंपाक लवकर झाला म्हणा, अकरा वाजेपर्यंतच होऊन गेला होता. पण ते पोहे वगैरे खाल्लो म्हणत तर पोटात बरं नाही वाटत म्हणत, तर मग उशिरा जेवण केला त्यांनी. आणि कोणता का बनवून राहिली तर तू पाहुण्यांच्या पाहुणचार? आमच्या इथल्या आई म्हणतात पपईचे बोंड बनव, तर मग पपईचे बोंड बनवली बापा. बनव नाही होऊन गेले का? नाही नाही, काढून व्हायचे आहेत तेलातून, ते भोगे वगैरे बनवून ठेवली. आता हे मुली म्हणतात आमच्या इथल्या भजे गिजे नाही, चकल्या बनव मम्मी चकल्या बनव. आता सास्या नव्हत्या घरी म्हणून मी सास्यासाठी आली तुमच्याकडे. हो चांगला झाला ना नाही बनवली तर भजे, आमच्याही घरी झाले, मंजुळाच्याही घरी झाले भजेच. हो आई म्हणत होत्या वडे बनव म्हणून डाळीचे, पण ह्या पोरी नाही म्हणाल्या. नाही नाही, चकल्या चांगल्या झाल्या, चकल्या कशा आठ दहा दिवस पुरतातही. हो या पोरींना पाहिजे ना खायसाठी. आता जेवण बिवण झालं ना, म्हणलं आता थोडा वेळ तांदूळ गिंदूळ वेचून टाकते. तांदूळ वेचायला बसली बापा, अशी लटो लटो झोप लागत होती काही सांगू नको. इथंच मग गंडून गेली. नाही दुपारी जेवण वगैरे चांगला झाला तर मग झोप लागतेच. आणि कोणता माधुरीचे सासरे येणार आहेत खरं ना सायंकाळपर्यंत, मग त्यांचं जेवण सांगितले की नाही? सांगितले ना ताई, माधुरीनंच सांगितलं ना माझे सासरे येऊन राहिले म्हणून. तर मग यांना म्हटली जा आणि सांगून द्या म्हटले. सगळ्यांच्याच जेवण सांगितले. मग आता माधुरीच्या सासऱ्याला सांगितली असती तर ते एकटे आले असते का? हं? सरपंच भाऊंनाही सांगावं लागत होता. तर मग कोण वाचला फक्त सरपंच ताई. तर म्हणलं आता सगळ्यांना सांगून देते ना, तर त्याच एकट्या किती खाणार आहेत नाही का? नाही नाही, चांगला केली म्हणा. बस ना कोणता चहा बनवतो ना. नाही नाही ताई, चहा बिहा राहू दे, आता स्वयंपाकाला वेळ उशीर नाही होईल का? आता माधुरीना हे पिंकी करून राहिल्या, मी म्हणलं सासे आणते आणि मग मी तेलुता आणते, तुम्ही बनवा म्हटली भाजी पोळी तोपर्यंत. पाहुण्यांची का वाट पाहायची आहे? आहे ना माधुरी. हो हो, लवकर झाला तर चांगला होते तो पण. नाही तर का ताई, मग त्या आल्या का थोडासा बसायचा, गोष्ट माष्ट सांगायच्या नाही का? हो हो, देते देते.
तुमचं चांगलं काम आहे बाई, बढिया, टेन्शन नाही, वावरा शेतात जायचा, काही नाही काही नाही. नाही का सरपंच भाऊ? नाही तर आमच्या मागे आहे बाबा, हा पाईप लावा तर तो पाईप लावा, तर ह्या खारीला पाणी द्या तर त्या खारीला पाणी द्या. बरोबर म्हणतो की नाही मी सरपंच भाऊ? हो हो बरोबर आहे ना रमेश. तसं काही नाही आहे भाऊ, आमच्याकडे शेती आहे, आम्ही पण शेती करत होतो आधी, आणि यावर्षी ना आम्ही स्वतःच करणार आहोत शेती. असं का? म्हणजे चंद्रपूरला शेती आहे तुमची? नाही नाही, गावाकडे आहे. तुमच्या गाव तर चंद्रपूरवरून पन्नास किलोमीटर येते ना लांब, मग परवडेल का जाणं येणं? नाही ना जी भाऊ, तिथंच थांबू ना. हां, शेतीचे काम होतपर्यंत तिथंच थांबू. आहे ना घर वगैरे चांगला तिथं, म्हणजे सगळे जण का? नाही नाही, आम्ही दोघेच जण, बुड्डा बुड्डी. का भाऊ सुखाचे पाय दुःखामध्ये टाकता? नाही नाही, तसा काही नाही आहे, आम्हाला येते शेती करणं. आणि कशाच्या सुखाचे पाय दुःखात टाकायचे? हां, तिथंही का बसून राहतो का चंद्रपूरला? तिथंही सकाळपासून सायंकाळपर्यंत काम करावंच लागते. स्वतः काम केल्याशिवाय लेबर लोक काम करत नाही. एखाद्या दिवशी साईडवर गेला नाही की नाही तो ठेका बसते मग आपल्याच अंगावर. आणि आता पावसाळ्यामध्ये घराचे कामं बिमं बंद राहतात का? आता परे भरायला आता दोन एक दिवस थांबला, परे आणि तुरी गिरी लावून होऊन जातात, धान फोकफाक करून, आणि मग रोवणा लावायला यावं लागेल, तेव्हा आठ एक दिवस राहिला म्हणजे होते. हो हो जमते म्हणा, केला तर सगळंच जमते, आणि नाही केलं तर मग काहीच नाही जमत, असं आहे ना. अरे कुंता, कुंता झाला नाही का स्वयंपाक?
हो हो झाला ना जी स्वयंपाक वगैरे. अं, मी म्हणत होते चहा बनवते म्हणत होती हं, भाऊसाठी.
अजी बाई नाही नाही, चहा वगैरे नाही, आताच इवायाच्या घरी झाला ना चहा. चहा नाही म्हणता, जेवाचा बनव ना लवकर, भूक लागली असेल इवायांना.
हो हो लावत आहे ना, ताटच लावत आहे.
नाही भाऊ, तेवढी काही भूक वगैरे लागली नाही आता. का रात्रीचे आठच वाजले ना, आम्ही नऊ वाजेपर्यंत जेवतो. हो तसा बरोबर आहे, नऊ वाजेपर्यंत जेवता, पण कसे आता सकाळीच निघाले तुम्ही नाही का, आणि आता सकाळी जेवण केले असणार. सवय आहे ना भाऊ, एकदा जेवण केलं की एकदम सायंकाळी जेवण करतो आम्ही, आणि एक दोन वेळा मधात चहा झाला की मग तर भूक लागतच नाही. आता थांबा बढिया एक दोन दिवस आमच्या गावी. रमेश मी तसाच म्हणत आहो इवाईंना, तर बाबा उद्या सकाळीच जातो म्हणतात. काय उद्या सकाळीच चालले का? हो जी भाऊ, इकडे गावाकडेच जायचं आहे, ते माणसांना फोन वगैरे केलो तर उद्या परेगिरे भरायचे आहेत, तर त्याच्यासाठी लवकर निघावं लागेल.
अहो पाणी घेऊन या ना, झालं ना ताटा गिटा बनवून.
हो हो येतो. आणले काऊन नाही तर कोणता? हां, ग्लासमध्ये पाणी काऊन नाही आणले?
काजी बापा तुम्ही पण चला ना.
हो आलो आलो.
ठीक आहे माधुरी बेटा, येतो मग आम्ही. ठीक आहे ना आई. इन बाई जेवण वगैरे करून गेले असते तर, आता चंद्रपूरला गेलो असतो तर जेवण करूनच गेलो असतो म्हणा, पण आता गावी चाललो ना, तिथं परे भरायसाठी माणसं बिनसं यांनी सांगितलं आहेत खरा. आता ते नऊ वाजे येणार आहेत, मग त्यांच्या यायच्या आधी जावं लागेल नाही का?
काजी भाऊ, उद्या वगैरे सांगितले असते माणसांना, हं? आजच सांगितलं?
नाही बाई, उद्याच सांगणार होतो मी, पण अं, माझ्या भावाचा फोन आला, म्हणतात माणसं खाली आहेत आज, उद्या काही राहणार नाही. तर मग म्हटलं ठीक आहे, सांगून दे बापा. नंतर येतो ना मग आम्ही सुनबाईला न्यासाठी, थांबू मग रात्रभर थांबू मग.
हो, तेच म्हटलं बापा. अं, एक दोन दिवसाच्या आधी फोन कराल मग कधी येता तर.
हो हो.
आई पोहोचल्यानंतर फोन कराल. हो, ठीक आहे ना, करते.
बापा, तयारी झाली का भाऊ तुमची? हो ना सरपंच भाऊ, आता निघतो म्हटलं आम्ही. ते कोरे भरायसाठी माणसं बिनसं सांगितलं आहे, लवकर जावं लागेल ना. का जी भाऊ, जेवण करून गेले असते ना. नाही भाऊ, आता नाश्ता वगैरे झाला ना, आता का बारा एक वाजेशिवाय जेवणाची काही गरजच नाही आहे. येतो ना भाऊ मग सुनबाईला घ्यासाठी येतो ना, चंद्रपूरला जाताना येतो मग, रात्रभर थांबू मग इथं. बरं बरं बापा. आला का ऑटो आला? हो हो, येऊन राहिला, पाच मिनिटात येते.